जसं जसं डिलिव्हरीचा दिवस जवळ येतोय ना, तशी माझ्या मनामध्ये धाकधूक वाढली आहे. आता ना जीव खूप जड झाला आहे. या सगळ्या कठीण काळामध्ये सुद्धा मला नियमितपणे हॉस्पिटलला जावं लागते. खरं म्हणजे मला खूप कंटाळा येतो, पण व्यवस्थित डिलिव्हरी व्हावी आणि बाळसुद्धा तंदुरुस्त असावं यासाठी मी डॉक्टरांनी जेव्हा जेव्हा बोलवलं तेव्हा तेव्हा तपासणीसाठी गेले. आजकाल ना बायका डिलिव्हरीसाठी प्रायव्हेट हॉस्पिटलच पाहिजे असं म्हणतात. सरकारी हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी असते, पेशंटकडे व्यवस्थित पाहिलं जात नाही अशी तक्रार बायका करतात. तशी तक्रार माझी पण आहेच म्हणा की, पण सरकारी हॉस्पिटल खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. कसं आहे, एक तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये खर्च खूप लागतो, त्यामुळे पैसा जर वाचवायचा असेल ना तर सरकारी हॉस्पिटल बेस्ट पर्याय आहे बघा. काही काही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी सेवा उपलब्ध नसतात. म्हणजे काय, तर कधी कधी तुम्हाला ब्लड वेळेवर मिळत नाही, तर कधी एखादी मोठी तपासणी असेल ना तर बाहेर पाठवतात. अशा स्थितीमध्ये फार गोंधळ उडतो बघा. त्यामुळे डिलेवरीच्या वेळी काही जरी इमर्जन्सी आली ना तर तुम्हाला सरकारी हॉस्पिटलमध्ये जाता यावं याची तयारी ठेवायला हवी. कारण किती जरी मोठा आजार असला ना तरी सरकारी हॉस्पिटलमध्येच पाठवलं जातं. पण एक गोष्ट आहे मैत्रिणींनो, सरकारी हॉस्पिटलमध्ये जर तुम्हाला डिलिव्हरी करायची असेल ना तर तुम्हाला काही प्रोसेस फॉलो कराव्या लागतात. तुम्ही जर हे नियम पाळले नाही ना तर ऐनवेळी खूप गडबड होऊ शकते. आता ही प्रोसेस नेमकी कोणती आहे, नियम कोणकोणते आहेत हे पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.